बघा आता पूर्ण तो मंदिर आहे आणि हे बघा इथे कासव आहे हा. आणि आता आम्हाला तिथे जायचं आहे आतमध्ये.
मामा चिमटे घेतले.
इथे गर्दी आहे काही खूप. राक्षस आता बघितला का तुम्ही?
ए मोबाईल बंद कर, बंद कर.
बघायला आलेलो ते पण रांजणगावचा महागणपती. हे बघ, आणि इथे जायचं आहे. पाऊस पण पडत आहे इथं. जास्त लोक नाही आलेले आहेत कारण की ते आम आमच्या रूम बघत आहेत झोपण्यासाठी, कारण की आता रात्र आलेली आहे, रात्रीचे आठ वाजलेत. आता आम्ही मयुरेश्वर मंदिरच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि इथे बघा हा नंदी आहे. इथे आम्ही एक फेरी मारत आहोत, प्रदक्षिणा घेतोय आम्ही. किती मोठंसं असं मंदिर आहे इथे ठेवलेला. त्याच्या बाजूला साईडला शंकराची पिंड आहे आणि इथे असं मोठंसं कासव ठेवलं. आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहोत. ही इतकी लाईन आहे इथे.
मोरया गोसावी, मोरया गोसावी हेच यांना ते पावला.
आता जोरदार पाऊस येणार आहे.
पाणी हो मी माझं पाणी
दे मला.
तो हे कुठे व्हाईटवाला कापाचा?
पिशवी द्या, पिशवी पाहिजे.
ए तो व्हाईटवाला कापाचा कुठे?
पिशवी द्या.
पाणी बघ, पाणी बघ.
ऐ, शिरवलं दे काय ते.
हे त्याला घालव काल ती ह्यो टावर घे ह्यो. ह्यो टावर घ्या.
तो खाली काय झालं ते कांदा कापाचा.
टाका तुम्ही.
गाईस तुम्ही पाहू शकता.
ए, काय देशी.
मुगाची डाळ जिंदाबाद, आईची फेमस आई. सुरू दे. आणि मला चौकशी मी हो काकडे कापलेली. आता बोलतो का का?
हो, ह्यो टावर घे. टावर घे, जागा वरचा खालचा वरचा राहू दे. नाही रे, मला ते वरचा टाकायचं
मसाला काय ना.
हे जीव ग मिरच्यांचं. आम्ही नाही राहतो ना.
चला.